पूर्वीच्या काळामध्ये शाळूच्या ज्वाऱ्या फार राहायच्या, आता नाही. आता देवानं ती येळ आणली यंदा. कारण जे आपण ठरवायलो तसं देव करीन याच्या शंका आहे. देवाला जे मान्य असतंय ते देव करतय ना महाराज. कारण तुम्हाला सांगू का, आपण आपल्याला जसं आवडन तसं जीवन जगण्याचा प्रयत्न करायलो, पण जसं तुम्हाला ठोच ते त्याच्या हातात आहे ना. दरवर्षी लोक काय म्हणायले तर कुठे बेजार व्हायचं हो, दणक सोयाबीन पेरायचं आणि सोयाबीन झालं की हरभरं कालवायचं, तितकं सोयाबीन आणि तितकंच हरभरं. त्यानं यंदा काय केलं सांगा बरं? दोनदा मोडावं लावलं म्हण मामाचं. पहा, एकदा नाही दोनदा मोडलं मामानं. मग त्याच्या हातात आहे. मला सांगा, जेने हे विश्व निर्मियले महर्षी देवा संस्थापिले, 21 स्वर्गाते धरिले सत्ता मात्रे आपुलिया. सत्ता सगळी त्याच्या हातात आहे महाराज.
तुझी सते बोलले, तुझी सते बोलले, तुझी
वा. कारण त्याच्या सत्तेशिवाय वृक्षाचं पान सुद्धा हलत नाही महाराज. वृक्षाची पान हले ज्याची सत्ता राहिली अनंता मग कोठे. त्याच्या सत्तेशिवाय मला सांगा, अर्जुन महाराज रडू लागले, मी माया भावायला मारीन अन ते रडतेन, माया भावजया विधवा होत्यान, मग ते सगळं मलाच पाप लागन. भगवंतानं सांगू सांगू जगाचा मालक कदरला, अर्जुना अरे निमित्त होय रे, तू कोण आणि तुझ्या मारल्यानं ते कोण मरणार अर्जुन आले का? बाळा तू फक्त प्रयत्न कर युद्धाचा. अर्जुन रडायलाय. मग देवानं सांगितलं, म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हालविल्या प्राणू हाले, जे जगाते चाळिता. म्याच नेमिला काता काळ ग्रसित से भूता, ये मने अगते पंडू सुता, सकळ जयाची. अर्जुना, तू फक्त बांध रे, तू फक्त निमित्त होय, तू मारणारही नाही आणि समोरचे तुझ्या हातानं मरणार बी नाहीत. ते मारणाराही मी आहे आणि मरणारे सुद्धा माझ्या हातानच आहे. तुझ्या हातानं कोण मरायला का? विश्वश्रियेचा भ्रता मीच गा पंडू सुता, मी गोसावी समजता या त्रिलोक्याचा. अर्जुना, तस महाराज तुमच्या मतीनं हे कसं चलन? हरभर पेरून, सोयाबीन पेरून, काय नु पेरून त्याला जे मान्य असन, कारण सकळ जीवांचा करीतो सांभाळ.
करीतो सांभाळ.
कारण तुम्हाला सांगायचं म्हणजे त्यानं जे विश्व निर्माण केलंय त्या विश्वामध्ये 84 लाख येवण्याचं निर्माण केलेलं आहे. मग त्याला जे विश्व चालवायचंय म्हणून तुम्हाला जेवाऱ्या पेरणं भागच आहे ना महाराज, तुम्हालाच कसं खाऊ देईन ते? मग ते म्हणला लय तुम्ही दरवर्षी हरभरे पेरायलात, यंदा तुम्ही जेवाऱ्या जिकडं पाहता तिकडं जेवाऱ्यात. कारण त्याला त्या पशुचा विचार करावा लागतो दादा. म्हणून मी सांगू लागलो तुम्हाला की शाळूच्या जेवाऱ्या राहाच्या कंस भले टप्प्या पडायचे आणि ते कंस सांभाळण्यासाठी मळा करायचे लोक. काय करायचे? मळा करायचे. त्या मळ्यावर बसायचे आणि मळ्यावर बसून गर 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 गोफन फिरवायचे आणि गोफणीतून खडा मारायचे. पाखरं बसले की हा असा खडा मारायचे, वा क्या बात है, लय लागन पण एवढ्यानं मारल्या, असा खडा मारायचे. पण एका श्रीमंताचा शोक असा होता की त्यांना असं ठरविलं की आपल्याला सोन्याचे खडे मारायचे. कायचे? पाखरं हाणायचे ज्वारीचे आणि गोपनीला खडे सोन्याचे. कायचे? माना ना काय व्हायला, सोन्याचे खडे. मग ते बसला मळ्यावर आणि मळ्यावर बसून सोन्याचा खडा गोपनीमध्ये धरला, गर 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 फिरीला की ठप असा थानला म्हणतान की एकाच्या पाठीमध्ये लागला. लयत लागला असं एवढ्यानं लागला आहे का नाही, असा लागला की ते माणूस खाली बसला. बाबा म्हणला म्या याच्या ज्वारीचा एक कणीस तोडलं नाही, याचं बाटूक उपटीलं नाही, याचा हुरडा खाल्ला नाही, याचं काही वाळूक फाळूक पाहिलं नाही, एवढ्या जोऱ्यानं मला दगड मारला.
एवढ्या जोऱ्यानं मला दगड मारला, म्हणून सारखा विचार करू लागला महाराज. आणि न तिथं विचारपूस करता, न काही करता, न काही पाहता तिथून निघून गेला. गेला महाराज निघून. पण तिथं दुसरा एक माणूस आला, ते म्हणजे संत रूपानं आला. पुन्हा त्या गोफणीचा गर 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 फिरिलं की ठप, पुन्हा एकदा लागला महाराज पाठीत. पाठीत लागला. इतक्या वेदना झाल्या, इतक्या वेदना झाल्या, पुसू नका, पण वेदना झाल्या. तसा विचार केला, मला का मारलं असेल, म्या याचं काहीच केलं नाही, मला एवढ्या वेदनाशीलतेनं मारलं. फिरून पाहिलं महाराज, फिरून पाहिल्याच्या नंतर लक्षात आलं, अरे गड्या, आपल्याला मारलं, जे लागलं ते हातात घेतलं आणि पाहिलं तो सोन्याचा खडा निघाला. नाथ बाबा तिथं बाजूलाच उभे होते. नाथ बाबा म्हणले, गोफणीचा स्वर्ग पाषाण लागलिया दुःख होय दारुण, ओळखिला तोची जाण, सुख होय दुःखाचे. तुम्हालाच आईच्या गर्भातून जन्म मिळाला, त्या दुःखाच्या वेदना आपण आपल्या अंतकरणामध्ये उतरिल्या. जन्म मृत्यू फार बेकार आहे, इतकं वाईट आहे. आईचा गर्भ किती बेकार आहे. काय सांगू देवा गर्भीची यातना, मज भोगिता नारायणा, मास मळमूत्र जाना, तुझ क्षणोक्षणा ध्यातसो. देवा, या गर्भाच्या यातना इतक्या बेकार आहेत, इतक्या बेकार आहेत, ह्या संतांनाही जाणवल्या आणि मनुष्य देहात आलेल्या सर्वसामान्य जीवाला सुद्धा जाणवल्या. पण आपण लागलेल्या वेदनांचा शोध लावला लागला नाही की आपण कशासाठी आलो, आपल्याला काय प्राप्त करायचंय, आपल्याला हा खडा कशासाठी लागलाय, आपण या खड्याला पाहावं. आपल्याला हा खडा म्हणजे मनुष्य देह आहे, त्यांना हा सोन्यासारखा वाटला आणि आपल्याला हा नासका वाटला, इतका फरक आहे. म्हणून संतांना देह मिळालाही आणि संतांना कळालाही, पण स्वर्गातल्या लोकायला महाराज देह कळाला पण मिळाला नाही. हे सगळ्या गोष्टी त्यानं वरून पाहिल्या आणि पाहिल्याच्या नंतर त्याच्या लक्षात आलं, अरे गड्या, या मृत्यू लोकामध्ये जन्म मरणाचा फेरा चुकवता येतंय, म्हणून आपल्याला इच्छा नसताना या स्वर्गातून एक दिवस जावा लागणार आहे. मग इच्छा जर केली तर कुठे बिघडायले. म्हणून अभंगाच्या पहिल्या चरणात
स्वर्गीचे अमर देवा, स्वर्गीचे
स्वर्गातले लोकांनी हे खाली पाहिलं की आपल्याला इथून कधीतरी जावाच लागणार आहे, इच्छा नसतानाही आपल्याला इथून जावा लागणार आहे. म्हणून इच्छा करून मानानं जाऊ आणि तिथं जाऊन काय करू, भगवंताचं नामस्मरण करू. कारण या मृत्यू लोकामध्ये आल्याच्या नंतर आपण काहीही करू शकतो महाराज. काही बी म्हणजे चोऱ्या फिर्या काय नाही बरं, तुम्ही म्हणता काही बी कसं. तुम्हाला सांगतो, या मृत्यू लोकामध्ये आल्याच्या नंतर एक बार नर करे तो नर का नारायण बन जाता है. आपण जर ठरविलं तर आपल्याला या मृत्यू लोकामध्ये आल्याच्या नंतर काही सुद्धा करता येते. फक्त कसं वागावं लागतंय सांगू, आपली भूमिका तटस्थ असली पाहिजे, आपल्या भूमिकेमध्ये निष्ठा असली पाहिजे, आपल्या भूमिकेमध्ये श्रद्धा असली पाहिजे. मग क्षेत्र कुठलं बी असू द्या, वारकरी संप्रदाय असेल. मी फक्त आता तुमचे 10-15 मिनिटं घेणार आहे, मला माहित आहे थोडा वेळ आपला राहिलाय, कारण आपल्याला कीर्तन सुरू करायलाच वेळ झालता. मी जास्त टाइम घेणार नाही, कारण मी प्राथमिकची शाळा आहे, कव्हा भरू वेळेवर सोडतो मी, तुम्हाला बोर होऊ देणार नाही. कारण मला समोरच्या भावना जोपर्यंत लक्षात यायला, आणि तुम्ही जर अशा भावना तर 4 वाजूस तर बी चलू देईन बरं. मला तुमच्या भावना प्रतिक्रिया तुम्ही चांगलं ऐकायले बघून मी सांगायला ना, तुम्ही 5 मिनिटात बी उरकाय सारखं आहे, कारण माझं कीर्तन झालंय. कारण मी अभंगाचा भाव त्याच्यामुळेच अगोदर सांगून टाकलाय. कारण काय होतंय कधी कधी अभंग घेतला आणि चरण सोडण्यात नाही आले, लोक म्हणते चरण घेतले 5 आणि सोडलं एक बी नाही, याला काहीच येत नाही, असं होतंय का नाही बरं? म्हणून मी अगोदर जरासा वेळ घेतला, तुमचा अभंगाचा भाव अगोदरच सोडला. मग एक चरण हो का 2 हो, मला आता चिंता राहिली नाही, पण मला अभंगाची थोडी भूमिका मांडू द्या, थोडंसं बोलायचंय मला 10-15 मिनिटं. चला आपलं मिटलं मग.